सख्यांनो नमस्कार, मी Aashachi Shidoriतून बोलते. आज आपण ही हरभऱ्याची भाजी असते बघा, खुडलेली, म्हणजे हरभऱ्याच्या ह्याची भाजी, दांडीची भाजी. तर ही आपण भाजी करणार आहोत. पटकन होते ती आणि कमी वेळात होणारी. त्यासाठी साहित्य बघा काय लागेल. भरडी भरड घेतलेली आहे, मिरची, आलं, लसूण ही भरड घेतलेली आहे. तर हे वरून टाकायला शेंगदाण्याचं कूट, अर्ध लिंब अर्ध लिंबू घेतला आहे. आणि ह्या भाजीला लसूण भरपूर लागतो ना मैत्रिणींनो, तर थोडासा लसूण मी घेतलेला आहे बघा, एक कांदा लसूण घेतला आहे. आणि ह्या मिरच्या आहेत ना, ह्या तिखट होण्यासाठी थोडंसं असं कापून घेतलेल्या आहेत दोन मिरच्या, त्या आपण फोडणीत टाकायच्या बघा. एवढं साहित्य साहित्य आणि हे तेल, मीठ वगैरे. चला तर आपण आता फोडणी देऊया. एकदम पटकन होते ही भाजी आणि चवीला पण सुंदर असते. ती सुरुवातीच्या सीझनमध्ये जेव्हा धुकं येतं की नाही, तेव्हा त्याच्यावर दव पडतं, तर ती खूप आंबट असते तेव्हा. पण आत्ता धुकं कमी झालं आहे ना, त्यामुळे ती तिचा आंबटपणा कमी असतो, म्हणून आपण लिंबू पिळूया. चला तर आता मी फ्राय पॅन ठेवते आणि फोडणी घालूया. फोडणीसाठी आपण तेल टाकूया, दोन ते अडीच चमचे. फक्त तेलात आणि वाफेवरच करायची ना ती, म्हणून तेलामध्ये आपण तेल गरम झालं की आपण हे करणार आहोत, लसूण टाकूया. तेल तापलेलं आहे, लसूण टाकूया. लसूण थोडा जास्त टाका, थोडासा अधिक टाकला आहे आणि भरडमध्ये पण टाकलेलाच आहे. लसूण, मिरची आणि आलं असं टाकलेलं आहे. तर ही भाजी खूप चवीला छान लागते, खूप सुंदर असते. जेव्हा ही सुरुवातीला येते की नाही, महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे डिसेंबर मिडी मध्यापर्यंत, तेव्हा ती खूप छान होते. ओरिजिनल ती आंबट असते, धुक्यामुळे ना ती आंबट होते. त्याच्यावरती एक नवीन कपडा टाकतात शेतकरी आणि ते जे पाणी असतं की नाही ऑरेंज कलरचं, पण खूप आंबट असतं ते. मग ते पाणी पिळून एका अशा बाटल्या भरून ते विकतात गावच्यासारख्या ठिकाणी, महाबळेश्वर, सातारा, कोल्हापूर इकडे. खूप आंबट असतं ते पाणी. आता लसूण आपला परतून झालाय बघा, ब्राऊन झालाय लसूण छानपैकी. आता मिरच्या टाकूया आणि मिरच्यांवरच ही थोडीशी भाजी टाका, म्हणजे उडणार नाही ते, नाही तर ते अंगावर उडतं. मिरच्या तळून झाल्यात ना फोडणीमध्ये, आता आपण थोडी जास्तीची भाजी टाकूया आणि भरड पण त्यामध्येच टाकू. भरड टाकल्यामुळे थोडीशी भरड पण भाजून निघते, तळून निघते चांगली. आता आपण ही भाजी टाकूया. आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. नंतर म्हटलं ना तुम्हाला आंबटपणासाठी लिंबू पिळूया, अर्धा लिंबू बस होईल. आपण बाकीचं काही घातलं नाही ना, टोमॅटो आंबटचं काही घातलं नाही त्यासाठी.
सख्यानो, हे बघा, हे एक टीस्पून दही घेतलं आहे आणि एक टीस्पून बेसन घेतलं आहे. आता ते मिक्स करून छानपैकी गाठी मोडून थोडंसं पाणी टाकणार आणि ते आपण भाजीमध्ये टाकूया. दाखवते तुम्हाला. असं हे सगळ्या गाठी मोडायच्या आणि टाकून द्यायचं भाजीमध्ये. त्यामुळे बाइंडिंग पण छान येतं आणि एक छान चव येते भाजीला. बघा, आता आपण हे शेंगदाण्याचं कूट भुरभुरायचं. शेंगदाण्याच्या कुटाने ना बरी टेस्ट येते. चला तर सगळ्यांना, हे बघा, आता ही आपली अशी भाजी झालेली आहे. मी तुम्हाला बघा छान वाटते ना, पटकन होते. किती पटकन झाली, एक दोन गोष्टी बोलेपर्यंत ती भाजी होते. खूप छान. आणि शेंगदाण्याचं कूट असं शेवटी टाका, उतरायच्या अगोदर दोन मिनिट. भाजलेलं तर असतंच ना आपलं ते. बघा, चला मी सर्व करून दाखवते. मैत्रिणींनो, तर ही आता आपली अशी भाजी तयार आहे बघा. ओळखू यावी म्हणून मी हे भाजीचे थोडेसे दोन तीन हे दाखवले, म्हणजे वेगळीच वाटते ना फक्त पालेभाजी असं. बघा सगळ्यांनो, खूप सोपी भाजी आहे, करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा आणि तुम्ही पण कसे करता ते पण मला सांगा. ठीक आहे सगळ्यांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सख्यानो.